राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह शनिवारी दिनांक 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गणेश विसर्जनाने उत्साही वातावरणात परिपूर्ण झाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात मुरुम शहरातील भव्य मिरवणूक सोहळ्याने गणरायाला निरोप देण्यात आला. मुरुम शहरातील यशवंतनगर, छत्रपती संभाजीनगर, सिद्धरामेश्वर मठ, अशोक चौक, सोनार गल्ली येथील श्रीराम मंदिर गणेश मंडळ, हनुमान चौक येथील हनुमान युवक गणेश मंडळ, सुभाष चौक येथील नवशक्ती गणेश मंडळ तसेच मुरुम शहराच्या शेवटच्या टोकावर असलेल्या किसान चौकातील धाराशिव जिल्ह्याचा मानाचा आजोबा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या किसान गणेश मंडळ अशा एकूण 8 प्रमुख मंडळांनी शहरातील मिरवणूक मार्गावरून भव्य दिव्य मिरवणूक काढत संपूर्ण शहर गणेशमय केले. बाल कलाकारांनी मराठी, हिंदीसह विविध भाषातील गाण्यावर वेगवेगळ्या प्रकारे सादर केलेल्या नृत्याविष्काराने वातावरण अधिक रंगतदार केले. विशेष म्हणजे यंदा मिरवणुकीत मनोज जरांगे पाटील यांच्या गाण्यावरही अनेकांनी ठेका धरल्याचे पाहायला मिळाले. मिरवणुकीनंतर मंडळांनी आपापल्या परंपरेनुसार आपापल्या भागात परतत गणपती बाप्पाच्या मंगलघोषात विसर्जनाची प्रक्रिया पार पाडली. या सोहळ्यात किसान चौक येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण मिरवणूक सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी नगर परिषद, महावितरण विभाग व पोलीस प्रशासनाचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. गणरायाच्या निरोपाने शहरात हुरहुर लागली असली तरी भक्तांच्या मनात पुढच्या वर्षी बाप्पाचे पुनरागमन करण्याची आतुरता आधीच दिसून येत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.